नमस्कार, अं, आपला परिचय द्या दादा.
नमस्कार नमस्कार. माझं नाव अमोल रामचंद्र लक्ष्मणरावजी माहुरे. मी आष्टीला असतो.
आष्टी वर्धा.
हं, हं.
तर अं, मी माझा परिचय देतो. मी सचिन आकरे, सरदार ॲग्रिकेम अमरावती या कंपनीचा प्रतिनिधी. तर आपण आज आलो आष्टी या गावामध्ये अमोल भाऊ अं, माहुरे यांच्या शेतात.
माहुरे.
अमोल भाऊंनी पंधरा दिवसा अगोदर फ्लॉवरिंग स्टेजमध्ये फ्रेश वापरलं होतं. तर फ्रेशमुळे अमोल भाऊला काय फायदे झाले आणि फ्लॉवरिंग कशी आहे ते आता आपण स्वतः अमोल भाऊच्या तोंडून ऐकून घेऊ. अमोल भाऊ, तुम्ही पंधरा दिवसा अगोदर फ्रेश वापरलं बरोबर?
हं.
तर फ्रेशमुळे तुम्हाला काय फायदे झाले?
फ्रेंचेस फ्रेश वापरल्यामुळे याच्यात ब्रँचेस जास्त झाली, झाडामध्ये फुलाची संख्या वाढली आणि त्याला गाठ्याची शिरीज चांगली येत आहे आणि हिरवेपणा जास्त आहे चण्यामध्ये, ग्रीटनेसपणा.
हां, हम्म. गाठ्याची शिरीज चांगली येत आहे. फ्रेश वापरल्यामुळे फ्लॉवरिंग भरपूर प्रमाणात वाढलं म्हणतात आणि ब्रँचेसिंग पण चांगल्या प्रकारे झाली.
हं. चांगला आहे, भरपूर आहे.
आणि जे गाठ्याची सिरीज असते, आता हे सिरीज आहे खालून, आता हे प्रत्येक ब्रँचला गाठे लागणं चालू झाले.
हं. हं. सुरू झाले. हो.
आता सध्या एक दोन एक दोन तीन चार गाठे आहे, पण पूर्ण माल कवर होत आहे, सेटिंगमध्ये आहे सध्या हा प्लॉट. आणि फुल कसं आहे आता सध्या?
फुल चांगलं आहे ना, चांगल्या प्रमाणात जास्तीत जास्त फुलं आहेत.
आता सध्याच्या स्थितीत फ्रेश वापरल्यामुळे जास्तीत जास्त फ्लॉवरिंग आहे आणि हाईट पण चांगली झाली आहे आणि एका झाडानं जे डूप आहे ते पण चांगलं केलेलं आहे. अजून काही बोलायचं आहे तुम्हाला?
हं, काही नाही, काय बोलायचं आहे. चांगलं झालं, चांगलं झालं,
झाड कसं तयार झालं तुमचं आणि फांद्या पण?
चांगली हाईट घेतली चण्याने.
तुम्ही बाकी शेतकऱ्यांना काय सांगणार?
बाकी शेतकऱ्याला हेच सांगा, तुम्ही पण हेच वापरा म्हणून फ्रेश. काय सांगायचं, माझा तर बारा एकरात प्लॉट आहे या.
तुमचा किती एकराचा प्लॉट आहे पूर्ण? बारा एकराचा प्लॉट आहे. आणि तिकडल्या शेतामध्ये किती एकर आहे ते?
तिकडे तीन एकरच आहे ते.
तीन एकर. तिथं पण तुम्ही फ्रेश वापरला आहे?
फ्रेशच वापरलं मी, दोन वर्षापासून वापरू राहिलो फ्रेश.
दोन वर्षापासून फ्रेश वापरला तुम्ही.
हम्म.
फ्रेश वा हे जे बायोस्टिम्युलंट आहे सरदार ॲग्रिकेम या कंपनीचं, याच्याबद्दल समाधानी आहे
हम्म. हम्म, हम्म. हा, समाधानी, चांगलं आहे ते औषध. बाकी
तुम्ही? ते औषध कोण्या कृषी केंद्रामधून घेतलं?
आपले ते आष्टीला सुधीर भाऊ सुधीर भाऊ साऊत आहे, त्यांच्याकडून घेतलं.
जय गुरु हां हां त्यांचे
त्यांचं दुकानचं नाव मला वाटते जय गुरु आहे.
जय गुरुदेव कृषी सेवा केंद्रामधून सुधीर भाऊ साऊथ यांच्याकडून यांनी फ्रेश घेतलेला आहे आणि दोन वर्षापासून हे फ्रेश वापरत आहे.
जय गुरु. हा हा, चांगले दुकानदार आहे ते. हम्म.
ठीक आहे,
चांगलं औषध देते आम्हाला, त्याच्यापासून आम्ही समाधानी आहे, समाधानी आहे त्या शेतक दुकानदारापासून.
समाधानी आहे. हो, तर एकदा तुमचा नाव आणि मोबाईल नंबर सांगून द्या जोरात.
मी माझं नाव अमोल रामचंद्र माहुरे आहे. मी आष्टीला असतो. माझा मोबाईल नंबर नव्वद बावीस पंच्याऐंशी चौवेचाळीस एकोणसाठ.
धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद.